तमाशाप्रधान सिनेमा आहे आणि तो आपल्याला करायचा आहे आणि त्यामध्ये गण असतील, वगनाट्य असेल, त्यामध्ये लावण्या असतील आणि नांदी असेल. सो मी तिकडंच एक्साइट झालो की भाई ये करना है.
राया दिसत रे मावळो द्या, थांबा जरा, थांबा जरा.
आता सारेगमप लिटिल चॅम्प्समध्ये मी फायनलिस्ट होतो, त्यामुळं महाराष्ट्राला तर मी तो लहान मुलगा म्हणूनच माहीत होतो.
हां.
पण ह्या 4-5 वर्षामध्ये ना मी म्हणजे माझा फेस वगैरे सगळं चेंज झाल्यामुळं त्यांना पण थोडं हाच आहे का तो असं होतं.
आओ विराजो शंभू राजा, आओ अधिराजो, सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन.
पण काही काही मुलींना हे पण माहीत नसेल की लावणीचे प्रकार किती आहेत. मी थोडक्यात सांगेन की संगीत बारीची, आध्यात्मिक, शाहिरी लावणी, बैठी लावणी, शृंगारिक हे प्रकारच माहीत नाही आहेत. तर आपण ॲटलिस्ट त्यामधले 2 ते 4 प्रकार लोकांपर्यंत आणलेत लावणीमध्ये.
सत्य शिवाची सुंदरतेची अनुभूती नित्य घडावी, लीन आमुच्या कलाकृतीतून तुझे नटवरा व्हावे दर्शन.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. Tamasha म्हणजे नेमकं काय, कदाचित विविध उत्तरं समोर येतील तुमच्या, पण झिंग या चित्रपटामधनं कदाचित तुमच्या प्रश्नाचं उत्तर, तुम्हाला नेमकं उत्तर जे आहे ते मिळू शकेल. या चित्रपटाच्या निमित्तानं चित्रपटाची टीम आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण दिलखुलास गप्पा मारणार आहोत आणि त्यांचे अनुभव देखील जाणून घेणार आहोत. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचंच सामच्या ऑफिसमध्ये. आणि जे काही फीडबॅक्स मिळत आहेत तुम्हाला त्याबद्दल मला सुरुवातीला प्लीज सांगा. आनंदीताई, तुझ्यापासून मी सुरू करेन.
मी एक लावणी गायले या चित्रपटात आणि त्याला खूपच सुंदर रिस्पॉन्स आहे. थांबा जरा असं नाव आहे लावणीचं आणि ऐश्वर्यानी ती सादर केली आहे.
अच्छा.
आणि फार आशिष पाटीलनी ती कोरिओग्राफ केली आहे. पद्मनाभचं संगीत आहे आणि मुकुंद भालेरावांनी ती लिहिली आहे. तर खूप सुंदर आहे. शब्द, चाल आणि मला वाटतं पद्मनाभचं स्पेशल कौतुक केलं पाहिजे. ही त्याची म्हणजे लावणी प्रधान चित्रपट किंवा तमाशा प्रधान चित्रपटचा म्युझिक आणि त्याचा अभ्यास हे सगळं, इतकी गाणी आहेत आणि त्यामुळे भरपूर अभ्यासाचा पेपर आहे <laughs> त्याच्यासाठी, पण तो त्यांनी फारच उत्तम निभावला आहे.
हां. वा, तुझा अनुभव कसा राहिला त्याच्यात?
मूवीबद्दल सांगायचं झालं तर लावणी हा विषय त्याच्यामध्ये आहे आणि तमाशा लोककलेचा विषय असल्यामुळे माझ्या जवळचा विषय आहे तो. मी आधीपासूनच लावणी करत असल्यामुळे मला फारच जवळचा म्हणायला हरकत नाही आपल्याला. आणि या सगळ्यांबरोबर काम करणं हा खूपच मस्त एक्सपिरियन्स होता माझ्या लाईफमधला आत्तापर्यंतचा.
इंटरेस्टिंग. सौरभ?
नमस्कार. प्रवास तर खूप सोपा होता. अवघड देखील होता. कारण या फिल्ममध्ये मी लीड करतोय आणि निर्माता सुद्धा आहे. जेवढं सोपं होतं तेवढे त्यापेक्षा डबल अवघड होतं. आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, बघायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या आणि ह्या चांगल्या टीममुळे या गोष्टी शक्य झाल्या. आणि बाकी 19 तारखेला येईल जे प्रवास आहे तर 19 तारखेला बघायला मिळेलच तुम्हाला.
नक्कीच.
Thank you.
चित्रपट आल्यानंतर जे काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया असतील ते बघणं महत्वाचं ठरेल. पद्मनाभ म्हणजे अगदी लहानपणापासूनचा जोडला गेलेला जो काही प्रेक्षक वर्ग आहे तुझ्यासोबत आणि तो तुझा सगळा अनुभव मला वाटतं या चित्रपटामध्ये तू ओतला असशील त्या सगळ्याच गोष्टी, कारण म्युझिकल ते सगळं करणं खूपच चॅलेंजिंग असतं.
100%.
या चित्रपटाच्या निमित्तानं ते कसं तू आव्हान पेललेस?
सो फर्स्टली पहिल्यापासूनच सगळं सांगतो की 2 वर्षापूर्वी सौरभ डिरेक्टर वगैरे सगळी मला भेटायला आलेली <clears throat> आणि त्यांनी सांगितलं की तमाशाप्रधान सिनेमा आहे आणि तो आपल्याला करायचा आहे आणि त्यामध्ये गण असतील, वगनाट्य असेल, त्यामध्ये लावण्या असतील आणि नांदी असेल. सो मी तिकडंच एक्साइट झालो की भाई ये करना है.
अच्छा.
आणि तेव्हापासनं जो प्रवास सुरू झाला, लिरिसिस्ट जोडले गेले, रेकॉर्डिंग सुरू झाले आणि हळूहळू हळूहळू एक एक पायऱ्या पुढं जात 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 आत्ता आम्ही इथंपर्यंत पोचलो आहे. 19 तारखेला झिंग सर्व सर्व म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. खूप एक्सायटेड आहे.
सगळ्यात चॅलेंजिंग काय वाटलं होतं या चित्रपटामध्ये गाणी करत असताना?
चॅलेंजिंग असं काहीच नव्हतं. मला फक्त लावणीचा तमाशाचा जो मेन गाभा आहे ना त्याला धक्का लावायचा नव्हता. तेच चॅलेंजिंग असेल माझ्यासाठी असं मला वाटतंय. म्हणजे आता ढोलकीसोबत कडं, ताशा हे सगळं कॉम्प्लिमेंटरी वाजत असतं बॅकिंग्सला, पण ते आपल्याला ऐकू येत नाही.
बरोबर.
म्हणजे जुन्या काळामध्ये ढोलकी फक्त शेवटच्या प्रेक्षकाला नाही ऐकू येणार, त्यासाठी कडं किंवा हाय इन्स्ट्रुमेंट्स, टाका टाका टाक ताशा, सो त्यासोबत ते जायचं. सो मी त्याचा पण ह्यामध्ये प्रयोग केला आहे. ढोलकीसोबत तुम्हाला ताशा, कडं पण ऐकू येईल या गाण्यामध्ये.
वा. पण आजही लिटल चॅम्प म्हणून तुझी ती ओळख आहे ती कायम आहे. पण जेव्हाही तू तुझे परफॉर्मन्स सादर करतो किंवा असं काही काम करतो तर तेही फीडबॅक येत असतात का की तेव्हा गायलेलं गाणं किंवा ते आजही ती आठवणी प्रेक्षकांच्या माध्यमातून, कमेंट्सच्या माध्यमातून ताज्या होत असतात का?
हो, म्हणजे आता सारेगमप लिटल चॅम्प्समध्ये मी फायनलिस्ट होतो, त्यामुळं महाराष्ट्राला तर मी तो लहान मुलगा म्हणूनच माहीत होतो.
हां.
पण ह्या 4-5 वर्षामध्ये ना मी म्हणजे माझा फेस वगैरे सगळं चेंज झाल्यामुळं त्यांना पण थोडं हाच आहे का तो असं होतं, पण त्यांना समजतं की हां आणि तोच मुलगा आता संगीत पण द्यायला लागलाय.
हो.
सो त्यांनी ते ॲक्सेप्ट पण केलं, ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
अशी गोष्ट गायनाच्या बाबतीतली जी तू तेव्हाही कायम ठेवली होतीस आणि आजही कायम ठेवली आहेस आणि त्याच्यातलं सातत्य कायम आहे, त्याच्यामुळे तुला असं वाटतं की ही गोष्ट आपली आहे, एक तो प्लस पॉइंट आहे जो आजही आपण वापरू शकतो आपल्या कामामध्ये, तो कोणता जाणवतो तुला?
प्लस पॉईंट ॲज इन माझे बाबा, माझ्या बाबांची वारकरी संप्रदायामधनं मी बिलॉंग करतो आणि ते जे संस्कार आहेत तेच माझ्या गाण्यामध्ये, माझ्या संगीतामध्ये उतरलेत असं मला वाटतं.
वा, किती छान.
येस.
आनंदी, पुन्हा एकदा तुझ्याकडे वळेन मी. इतक्या मोठ्या प्रोजेक्टचा भाग झालेली आहेस आत्तापर्यंत, इतका अनुभव आहे सगळ्या गाण्यांचा किंवा अनेक मोठ्या म्युझिक डिरेक्टर सोबत कामं केलेली आहेत. पण एखादं असं काहीतरी नवं येतं तेव्हाही मी बघते आवर्जून तू त्याही गोष्टीचा भाग होत असते. काय बघत असते त्याच्यामध्ये? कारण एक गायक म्हणून एक्सप्लोअर होता येतं अशा प्रोजेक्टमधनं मला असं वाटतं.
नक्कीच. आणि जेव्हा टीम नवीन असते ना, तेव्हा सगळ्यांचा उत्साह तो वेगळा असतो. कारण प्रत्येकाची प्रूव्ह करण्याची ती धडपड असते आणि त्यामुळे आपण सगळे आपलं बेस्ट द्यायला जात असतो. आणि अशी जेव्हा एनर्जी असते, म्हणजे मी पद्मनाभ बरोबर माझं हे दुसरं गाणं आहे. पण नवीन जेवढे आता म्हणजे माझ्यापेक्षा वयाने लहान कंपोजर्स बरोबर काम करण्याचा अनुभव इतका छान आहे. इतकं आम्हाला त्यांच्याकडनं शिकता येत असतं, की किती म्हणजे फक्त गाण्यातलं असं नाही, अरेंजमेंट आहे, त्यातला प्रोग्रामिंगचा भाग, टेक्नॉलॉजी आहे, म्युझिक तर आहेच.
अगदी.
म्हणजे हे सगळं म्हणजे स्वतःला काय म्हणतात तसं अपडेट करण्याचा एक म्हणजे खूप मजा येते.
अपडेट होता येतं.
आणि म्हणजे it's a nice give and take, की थोडा एक्सपिरियन्स आपला आणि त्यांची एनर्जी हे मॅच करून मजा येते.
करतायत. वा. पण ही लावणीचा उल्लेख केला तर आम्हाला ती अशी लाईव्ह आता थोडीशी ऐकता येईल का?
येस. ओके. <laughs> खुन्नवू नका जे येता जाता, उगाच कोणीतरी पाहिलं ना, तुमचं न माझं गुपित दाजी, गावच्या कानावर जाईल ना, धाकधुक लागते माझ्या उरा, भलता नाद नाय बरा, सजना थोडा धीर धरा, राती कुणी बिन्हाय घरा, राया दिसत रे मावळो द्या, थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा.
वा, क्या बात. पण मला एक तुम्ही बघितलंय का तर आनंदीताई गात होती, ती थिरकत होती, तिकडे पद्मनाभ म्युझिक देत होता. हे जे काय आहे ना, हे जे कनेक्शन, आणि मला असं वाटतं गाण्यामुळे तो सिंक आहे ना, तुम्हा सगळ्यांचा तो एक बॉन्ड ही आपण म्हणू शकतो. तो सिंक असणं महत्वाचं असतं, ते आपण आता बघू शकतोय टीमवर. त्याच्यात पण तू परफॉर्म करणं ते सगळं चित्रपटाच्या निमित्तानं ते कशा पद्धतीनं राहिलेलं आहे, तुला त्या गोष्टीची आवड आहे आणि ते ऑन स्क्रीन सादर करणं.
मी लहानपणापासून लावणी करते. मी लोककलेतले सगळे प्रकार केलेत. गोंधळ असेल, जोगवा असेल, वाघ्यामुरळी म्हणू शकतो आपण. तर हे मी सगळं लहानपणापासून करते. तर मी रंगमंचावरची स्पर्धा सगळ्या केलेल्या आहेत. माझ्या घरात पण बऱ्याच ट्रॉफ्या आहेत त्याबद्दलच्या.
अच्छा.
तर आधीपासूनच मला लावणीची आवड आहे. तर घरातून आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. माझ्या आईला आवड आहे या सगळ्या गोष्टीच्या, तर तिच्या सपोर्टमुळे हे सगळं झालंय. पण मी स्पर्धा केल्या असल्यामुळे मला कॅमेराचं नॉलेज नव्हतं. पण आशिष दादा, जसं आपण म्हणतो आशिष पाटील the lavani king, त्यांना बऱ्याच गोष्टी माझ्यामध्ये चेंजेस केल्या.
हं.
त्यांना मला हावभाव शिकवले. परत कॅमेराकडे कसं लूक द्यायचं किंवा शिफ्ट कशी करायची नजर, अदा कशा द्यायच्या आणि अगेन थांबा जरा असेल, राया असेल, ऐवज माझा असेल, या प्रत्येक लावणीचा वेगळा बाज आहे.
अच्छा. हं.
प्रत्येक लावणी वेगवेगळ्या प्रकारची आहे. लिखित पण, आवाजात पण आणि त्याचा डीपनेस पण वेगवेगळा आहे. तर तसे एक्सप्रेशन आणणं आणि तसे हावभाव प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं हे माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं. पण प्रवास मस्त होता. म्हणजे आम्ही 2 दिवसामध्ये लावणी मी शिकले.
हं.
तिसऱ्या दिवशी आमचं शूट पण झालं.
हं.
तो असं काहीसं ते होतं. आणि आशिष दादामुळे मला बऱ्याच गोष्टी कळाल्या लावणीमधल्या, की नक्की काय कॅमेरासमोर करायचं.
हं.
लाईक नुसतंच तडतड नाचलं म्हणजे लावणी झालं असं नाहीये.
हं.
तिथं कुठेतरी रिदम असतो, स्लो पण केला पाहिजे, अदा पण दिली पाहिजे. ते असं सगळं काय होतं. आणि ऐवज माझ्याच्या दिवशीच माझा वाढदिवस पण होता. त्यामुळे ती खूप स्पेशल आठवण आहे माझी, की माझ्या वाढदिवसादिवशी ती पहिली लावणी मूव्हीमधली शूट झाली आणि ते लक्षात राहण्यासारखी गोष्ट आहे.
अच्छा. किती छान. शूट करण्यात आलं. नक्कीच. आशिष दादाचा उल्लेख केला म्हणजे हिंदीच्या मंचावर असेल किंवा हिंदी चित्रपट मोठ्या प्लॅटफॉर्मवर देखील त्यानं आपली लावणी जी आहे ती उत्तम पद्धतीनं म्हणजे साता समुद्रापारी नेलेली आहे.
बरं. बरोबर.
त्यामुळे त्याचा उल्लेख आता नाही इथे, पण आशिष दादाचा उल्लेख महत्वाचा आहे या सगळ्या.
<chuckles>
पण लावणी म्हणजे आता वेगवेगळ्या पद्धतीनं tamasha लावणी त्याला काहीतरी वेस्टर्नाइज करून आणि बऱ्याच गोष्टी सादर केल्या जातात.
हं, हं, हं.
तेव्हा काय वाटतं? कारण तो एक लावणीचा तो बाज आहे, एक आपली पारंपरिक गोष्ट आहे ती, त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी जपणं महत्वाचं असतं.
बरोबर.
तू परफॉर्म करताना ते कशा पद्धतीनं जपते आणि या चित्रपटाच्या निमित्तानं ते कशा पद्धतीनं जपण्यात आलंय?
अगदी. आता ज्या मुली लावणी करतात किंवा जे कोणी लावणी करतं, तर ते कधी पायात चाळ घालत नाहीत, ते घुंगरू घालतात. तर घुंगरू भरतनाट्यममध्ये घालतात, चाळ लावणीमध्ये घालतात. तर हे फरक आहेत किंवा कथ्थकमध्ये घुंगरू घालतात. तर ह्या बारकाईचा अभ्यास आजकाल कोणीच करत नाही किंवा आपल्याला दिसत नाही. इव्हन साडीचा पदर फक्त काठ दिसतो, मागून पण काठ दिसतो साडीचा, कमरपट्टा असेल तर भारदस्त, गळ्यातली ज्वेलरी वगैरे आपण म्हणू शकतो. तर मी ऑन स्क्रीन पण ते जपलेलं आहे आणि ऑफ स्क्रीन पण मी तेच जपते. म्हणजे आजपर्यंत मी कधीच लावणी सोडून दुसरं काही लावणीमध्ये आणण्याचा प्रयत्न नाही केला.
अच्छा.
तर मला ती स्वतःबद्दलची गोष्ट फार आवडते, की मी स्वतः पण ती लावणी जपतीये. आणि जर तू बघत असशील तर तमाशामधली lavani जी होती ती लाईव्ह असायची, म्हणजे लाईव्ह करायचे ते आणि तिथंच तोडे तुकडे वाजायचे आणि तिथंच रसिक मनोरंजन व्हायचं. पण आता ते बघायला पण नाही मिळत आहे आपल्याला आणि ते पहाटे 5-5, 6-6 वाजेपर्यंत चालू असायचा tamasha गावागावांमध्ये, पण आता ते नाही बघायला मिळत आहे.
हं.
तर ते दाखवण्याचा ह्याच्यामधनं प्रयत्न केलाय आम्ही सगळ्यांनी मिळून आणि अगदी हुबेहूब आम्ही ती कलाकृती सादर केली आहे. तर तसं.
किती छान. वाह!
<chuckles>
सौरभ, तुझ्या भूमिकेबद्दल सांग, काय पद्धतीची भूमिका आहे आणि कशा पद्धतीने त्या कथेला पुढे नेते ती?
ओके. मी यामध्ये किसना नावाचं पात्र साकारतोय. किसना एक गावातला साधा स्वभाव, साधा मुलगा आहे. जो घर त्याचं, आजोबा, आई वडील नाही आहेत. परत म्हसरं आणि शेती हे त्याचं तेवढंच लाईफ. आणि त्याचा एक चांगला मित्र, जो मित्रासाठी काही करणं असा एक मित्र नाम्या, हे त्याची फाईल सॉरी हे त्याची फॅमिली म्हणू शकतो थोडक्यात, लाईफची डेली लाईफ. तर एक दिवस तो मित्रासोबत tamasha बघायला जातो. गावात जत्रा tamasha असतात ना, तर ते tamasha बघायला जातो. तर तिथून एक त्याला आठवण म्हणू शकता किंवा फ्लॅशबॅक जातात की एक स्वप्न अधुरं राहिले वडिलांचं. तिथून त्याची स्टोरी की तो वडिलांचा अपूर्ण स्वप्न उराशी कसं बाळगतो, काय काय गोष्टी घडतात त्याच्यात, कोण कोण इन होतं, परत गावचं पॉलिटिक्स.
अच्छा. हो.
तर असं एक पूर्ण जर्नी आहे त्याची. आणि शेवटी काय होतं, किसना उभा राहतो की नाही, एक जर्नी त्याची फिल्म.
अरे वाह! ते बघणं महत्वाचं ठरेल.
हा.
पण पद्मनाभ, जसं हिने पण सांगितलं lavani तमाशाचा तो बाज तू संगीताच्या माध्यमातून कशा पद्धतीने जपण्याचा प्रयत्न केलाय या चित्रपटात?
ह्यामध्ये 3 लावण्या आहेत, ह्यातल्या 2 रिलीज झाल्यात आणि एक बैठकीची lavani आहे, ती अजून रिलीज झालेली नाही. आणि बाकीची एक जी हिनं परफॉर्म केली आहे ती शृंगारिक lavani आहे आणि तिला आपण स्पिरिच्युअल काय म्हणतात त्याला, आध्यात्मिक lavani पण म्हणू शकतो. ती एक आहे.
बरं.
आणि थांबा जरा म्हणून एक lavani आहे जी आनंदीनं गायलेली आहे.
अच्छा.
येस.
पण त्याच्यात एक म्युझिकच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीनं ते असणं पाहिजे किंवा आणखीन कोणाच्या लावण्या बघितल्या होत्यास का, tamasha बघितले होते किंवा ते सॉंग्स इन्स्पिरेशन ठरलेले आहेत का?
सो मी पिंजरा मूवी खूप म्हणजे मी पहिल्यांदा फर्स्ट लाईफमध्ये पिंजरा मूवी या फिल्मसाठी बघितला आणि त्यामधले जे गण आहेत किंवा दे रे कान्हा चोळी लुगडी असेल, ते सगळे म्हणजे तेच त्यांनीच इन्स्पायर केलं, राम कदमांनीच.
तर तू हां. अच्छा. अच्छा. ओके. वाह!
ते खूप ऐकलं मी त्यावेळेला.
वाह! ती गाणी जी काही आउट झाली आहे ती लोकांना आवडतायत आणि जे काही आणखीन आउट होईल ते देखील बघणं महत्वाचं ठरेल.
येस. येस. हो हो हो.
पण तू रियालिटी शोज केलेले आहेत, त्यामुळे लहानपणी ते रियालिटी शो करण्याचा अनुभव कशा पद्धतीने असतो? कारण एक प्रेशर असतं, आपण एका प्लॅटफॉर्मवर दिसतोय, टेलिव्हिजनवर दिसतोय, फीडबॅक्स आहेत, आई वडील आहेत सोबत, त्यांचा सपोर्ट आहे, या सगळ्या गोष्टी असताना केवढं प्रेशर त्यावेळेस तुला फील होत होतं रियालिटी शोजचं?
करेक्ट. सारेगमपमध्ये असताना. सो सारेगमपमध्ये असताना मी इतका लहान होतो की मला माहीतच नव्हतं की हे सगळे कॅमेरे चाललेत माझ्या, आता हे टीव्हीवरती सगळं दिसणार आहे मला.
अच्छा, फक्त गायचंय तिकडे.
मी त्यावेळेला फक्त गात होतो. आणि ज्यावेळेला मी माझ्या म्हणजे वयाची 15-16 वर्ष ज्यावेळेला आली आणि त्यानंतर अजून एक रियालिटी शो केला, त्यावेळेला वाटलं की ओ असं पण आहे.
हो.
म्हणजे मी आधी जसा होतो तसा त्यामध्ये नव्हतो, कारण त्यावेळेला मला माहीत होतं की हे सगळं चाललंय आणि त्यावेळेला खूप प्रेशर आलं मला.
अच्छा.
आधी काहीच प्रेशरच नव्हतं काही आधी. <chuckles>
पण त्या गोष्टीची मदत झाली म्हणजे रियालिटी शो असं म्हणतात की पण रियालिटी शो केल्यानंतर बऱ्याच गोष्टी बदलतात किंवा तुम्हाला एक तो प्लॅटफॉर्म मिळतो जिथे तुम्ही तुमची कला सादर करू शकतात, प्रेझेंट करू शकतात.
हं, हं, हं. Correct, correct.
तर त्या गोष्टीची तुला पुढे कशी करिअरमध्ये मदत झाली?
सो करिअरमध्ये मला मुंबईमध्ये माझे कॉन्टॅक्ट्स वाढले रियालिटी शोजमुळं आणि मी 2012, 10 ते 12 मी गावीच होतो आणि मी आता 2020मध्ये इकडे आलो आहे. सो मला रियालिटी शोमध्ये परफॉर्म म्हणजे रियालिटी शोमध्ये असण्याचा फायदा झाला की माझे मुंबईतले कॉन्टॅक्ट्स कंटिन्युअस माझे होते तिथं.
अच्छा.
येस.
वा. आणि आता या सिनेमाच्या निमित्तानं तू संगीत दिलेलं आहे, सगळं म्युझिकल tamasha lavani जी काय आहे ते तुझ्या संगीतात आम्हाला ऐकायला मिळणार आहे.
हो, हो. येस.
तर looking forward for that.
Thank you so much.
Ananditai, तुझ्याकडे पुन्हा एकदा वेळ, कारण रिसेंटली छावासारखा चित्रपट आणि त्याच्यासाठी केलेलं काम जे मला वाटतं सगळ्यांसाठी प्राऊड मोमेंट होता, जेव्हा AR Rahman sir आम्ही बघत होतो, आनंदी पण तिथे आहे, आपली वैशाली ताई आहे, खूप प्राऊड मोमेंट होता तो क्षण, खूप छान होता.
येस. येस.
काय राहिला अनुभव AR Rahman sir त्यांच्यासोबत काम करणं, एकूणच छावा चित्रपटासाठी काम करणं?
मला आता तू छावाचं नाव घेतल्यावर सुद्धा ते आठवूनच एक गूजबम्प्स येत आहेत. कारण की एकतर खूप आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजे आपल्यासाठी छत्रपती संभाजी महाराज असं म्हटल्यावर सुद्धा एक भरून येतं मन.
अगदी.
आणि अशा प्रोजेक्टचा भाग असणं आणि त्यात रेहमान सरांसारख्या की जागतिक स्तरावर त्यांनी आपलं फिल्म म्युझिक पोचवलंय आणि स्वतः म्हणजे 90s पासून आपण सगळे त्यांचे फॅन्स आहोत. त्यांनी त्यानिमित्ताने मराठी बाजाचं संगीत दिलंय की आणि त्याचा आपण भाग आहोत.
हो.
त्यामुळे खूप खूप मजा आली एकतर काम करताना आणि त्याच्या थीम्स असतील, त्याचं बॅकग्राऊंड असेल, थ्रूआउट आम्ही चित्रपट बघत होतो. म्हणजे आम्ही जेव्हा चित्रपट प्रदर्शित सुद्धा व्हायच्या आधी जेव्हा बॅकग्राऊंडमध्ये आम्ही बघत होतो करताना बॅकग्राऊंडचं काम, तेव्हा असं जाणवत होतं की म्हणजे इतकं आपण पडद्यावर बघताना आपल्याला त्रास होतोय, तर खरं ते जेव्हा झालं असेल तर त्या इमोशनला मॅच करणं वॉज अ चॅलेंज. पण आणि जेव्हा त्याचं म्युझिक रिलीज झालं तेव्हा त्यांच्याबरोबर आम्ही ते गायली गाणी, तेव्हा पण असं खूप जाणवलं की म्हणजे मराठीच्या पलीकडचा जो प्रेक्षक आहे, जो छावा बघत होता, ते या संगीताच्या, या चित्रपटाच्या निमित्ताने महाराजांशी जोडले गेले, गाण्यांनी आपल्या मराठी संगीताशी जोडले गेले. त्यामुळे खूपच महत्त्वाचा <laughs> असं एक माइलस्टोन प्रोजेक्ट होतं असं मी म्हणेन.
वा, वा. आणि मग गूजबम्प्स जसं तू म्हणालीस, ते जेव्हा मंचावर म्युझिक लॉन्चलाही सादर झालं तेव्हा तेच होतं. तर थोडंसं काही बॅकग्राऊंड जर आम्हाला आता ऐकवलंस तर, कारण वैशाली ताई आली होती, तिलाही मी गायला लावलेलं आहे.
<laughs>
तू जर ते बॅकग्राऊंड थोडंसं जर शेअर केलंस आज.
अच्छा. <laughs>
आओ विराजो, आओ विराजो, शंभू राजा आओ अधिराजो.
सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन, जिम्मेदारी भरा जो सेवा भरा जो.
हो, वा, खरंच Goosebumps आहेत.
Thank you.
<laughs> पण मला खूप छान वाटलं तुम्हा सगळ्यांसोबत बोलून आणि गप्पा मारून. झिंग या चित्रपटाची उत्सुकता सगळ्यांना आहे. सो सगळ्यांनी हा चित्रपट का पाहावा याबद्दल जर थोडक्यात सांगितलं तर.
lavani आपल्या सगळ्यांचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. एकदा ढोलकीचा आवाज आला की आपलं मन आपोआप थिरकायला लागतं.
थिरकायला लागतं.
अगदी खरं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राची शान आहे lavani. म्हणजे हा आपल्या राज्याची शान आहे, आपल्या भाषेची, आपल्या संस्कृतीची शान आहे. जो काळ आपण शहरात आणि ज्या काळात सुद्धा आपण जन्माला नसू आलो, की जेव्हा लावणीचा फड आणि रात्री रात्री ती म्हणते तसं पहाटेपर्यंत tamasha रंगायचा, तो काळ आपल्याला आता संधी मिळाली आहे की चित्रपटाच्या रूपाने पुन्हा आपण एकदा अनुभवू शकतो.
हो.
तर त्यामुळे त्या काळासाठी, त्या आपल्या संस्कृतीला जोडणाऱ्या त्या एका खास लोकसंगीतासाठी हा चित्रपट नक्की बघायला हवा.
तेजल.
मी असं सांगेन की lavani आहेतच, पण त्याच्याबरोबर बऱ्याच वर्षांनी नांदी या चित्रपटामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. वग असेल, बतावणी असेल, ज्या गोष्टीने आपण पोट धरून हसत असतो, लोटपोट होतो, तशी बतावणी आहे. आणि अजून सांगायचं म्हणलं तर विठाबाई नारायणगावकर असतील, मंगला बनसोडे असतील, कांताबाई सातारकर असतील, ज्यांनी रंगमंचासाठी lavani दिली. म्हणजे ते सगळं सर्वस्व तिथं होतं, tamasha त्यांच्यासाठी जीवन होतं.
हम्म.
तर त्यांनी काय प्रॉब्लेम फेस केलेत, तर हे आम्ही पोहोचवायचा प्रयत्न केलाय. आणि आज लोककला कुठेतरी आपली लुप्त होतीये. बाकीच्या राज्यातले म्हणू शकतो किंवा जे ते आपापलं संस्कृती जपतंय आणि असं होतंय की महाराष्ट्र कुठेतरी लोककला जपत नाहीये असं हलकंसं वाटतंय. तर ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय tamasha प्रधान चित्रपटातून, म्हणजे झिंग. आणि जसं मी तुला मगाशी म्हणाले की खूप वेळेपर्यंत tamasha चालायचा किंवा आज कोणी तशी lavani सादर करीत नाहीये. म्हणजे इव्हन काही काही मुलींना हे पण माहीत नसेल की लावणीचे प्रकार किती आहेत. मी थोडक्यात सांगेन की संगीत बारीची, आध्यात्मिक, शाहिरी lavani, बैठी lavani, शृंगारिक हे प्रकारच माहीत नाहीयेत. तर आपण ॲटलिस्ट त्यामधले 2 ते 4 प्रकार लोकांपर्यंत आणलेत लावणीमध्ये, की कशा प्रकारे lavani असते, कशा अदा असतात त्याच्यामध्ये. मग ही सगळी जर लोककला तुम्हाला जवळून अनुभवायची असेल तर ते तुम्हाला चित्रपटगृहातच जावं लागेल. आणि जसं मी मगाशी पण म्हणलं की आम्ही या चित्रपटासाठी तमाशाच्या ठिकाणी जाऊन भेटी दिल्यात आणि त्या लोकांशी बोललोय.
अच्छा.
तर त्यांचं जे काही जीवन आहे, बऱ्याच अडचणी पण असतात, पण ते कधी रंगमंचावरती आल्यावरती दाखवत नाहीत.
ते आपल्याला हसवत असतात. ते कितीतरी जीवन जगत असतात. आमच्या हे नटनागर गाण्यामध्ये त्या नांदीमध्ये आहेच आहे. तर ते तुम्हाला आवडेलच याची आम्ही 100% हमी देतो. बाकी कलाकारांसाठी समर्पित केलेला आहे. आपल्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी आम्ही समर्पित केलेला हा असा झिंग चित्रपट आहे.
हं.
तर आपली लोककला जपावी म्हणून नक्की बघायला जावा असं मी सांगेन सगळ्यांना 19 सप्टेंबरपासून.
नक्कीच. तू महाराष्ट्रातल्या कलेबद्दल उल्लेख केला तर विविध lavani सम्राज्ञी आहे, lavani कलावंत आहे, अनेक त्यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही पारंपरिक कला जपण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या चित्रपटांच्या माध्यमातून आणि नाटकांच्या माध्यमातून ही जपली जाते महाराष्ट्रात, पण ते आणखीन मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. अगदी. हो, हो. बरोबर.
गाणी तर आहेत पिक्चरमध्ये चांगली, खूप चांगले गाणे आहेत. tamasha lavani खूप सुंदर कलाकृती आहे आणि तेच आम्ही मांडायचा प्रयत्न केला आहे. म्युझिक वाईज असू दे, डान्स वाईज असू दे. पण हे सोडून आणि फिल्मची स्टोरीच वेगळी आहे, चांगली आहे. दोन मित्रांची स्टोरी आहे, कष्ट आहेत, प्रेम आहे, हे तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे कॅमेराच्या पुढं पण बिहाइंड the camera हे मित्रामित्रांनी मिळून एक फिल्म बनवली आहे. तर हे 100% आवडेल तुम्हाला. त्यांचं कष्ट, 2.5 वर्षाचा प्रवास आहे. बिहाइंड the camera जसं आहे ते सेम कॅमेरावर पण आहे. तर तुम्हाला बघायला नक्की आवडेल. आणि बाकी 19 तारखेला भेटू सगळे.
हं.
Thank you.
Padmanabh.
मी एक गणच सादर करतो यातला.
अच्छा.
<clears throat> जणू शरीरांची वस्त्रे बदली, आत्मा जन्मो जन्मितो, तैशा आम्ही नित्य भूमिका नाना परिच्या वठवितो. एका जन्मी किती जीवने जगतो नि जीवित करितो, सुख दुःखाच्या तरल छटानी रंग पटाया रंगवितो, जगतो नि जीवित करितो, रंग पटाया रंगवितो. अंगी सदाही कला असावी, भले यातना सो कितीही, भाळी द्यावी टाळी नटवरा, थाळी भलेही असो रीतीही, कानी घुमावा ताल सदान, या तालाची झिंग चढावी, सत्य शिवाची सुंदरतेची अनुभूती नित्य घडावी, लीन आमुच्या कलाकृतीतून तुझे नटवरा व्हावे दर्शन. हे नटनागर श्री नटराया, द्यावे आम्हा आशीर्वचन.
किती छान, किती गोड, मस्त.
Thank you.
मला वाटतं झिंगची झिंग जी काय आहे ती प्रेक्षकांना लागू दे या निमित्तानं.
<laughs>
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्या टीमला या चित्रपटासाठी.
Thank you so much. Thank you.
Thank you so much.